नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी जो साडीवरती ब्लाऊज असतो पण काही कारणानं आपण तो ब्लाऊज शिवून घेत नाही, जसं की जास्त डिझाईन असते किंवा कोणाला साडीवरचे मॅचिंग असे ब्लाऊज शिवायला आवडत नाही, प्लेन ब्लाऊज वापरतात. त्यासाठी मग असा जो साडीमधला ब्लाऊज असतो तो तुम्ही कशा प्रकारे वापरू शकता बघा. म्हणजे तुम्ही साडीवरचा मॅचिंग ब्लाऊज जरी शिवून घेतला नसला तरी साडीवरती मॅचिंग बॅग शिवू शकता. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये पोटली बॅग दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं मी ब्लाऊज पीसचा अशा प्रकारे कपडा कट करून घेतलेला आहे, दहा बाय अकरा. हा असे दोन भाग कट करून घ्यायचे आणि असं फोल्ड करून घ्यायचं बघा. आणि मी इथं जो दहा उंचीला आहे या प्रकारे थोडासा असा राऊंड शेप करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. या अशा प्रकारे कट करून घ्यायचा आणि सेम दोन भाग याच प्रकारे कट करून घ्यायचे. आता इथं मी एक भाग कट करून घेतलेला आहे, फक्त हा असा राऊंड शेप करून घ्यायचा. आता त्याच प्रकारे दुसरा भाग सुद्धा कट करून घ्यायचा. आता इथे तुम्ही कॅनव्हास, फॉर्म किंवा झीप याचा कोणताही वापर न करता फक्त एक ब्लाऊज पीस आणि त्याला अस्तर अशा दोन कपड्यांचा वापर करून पोटली बॅग बनवू शकता बघा. आता इथं दोन्ही भागसुद्धा मी कट करून घेतलेले आहे, बघू शकता. आता याच प्रकारे मी अस्तरसुद्धा कट करून घेतला आहे. आता मी याचा सेम तरी अस्तर घेतला नाही, आतल्या बाजूला असतो त्यामुळे कोणताही तुम्ही अस्तर घेतला तरी चालेल. आता हा ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूनं अस्तर ठेवून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. मी इथं कुठलाही कॅनव्हास किंवा फोम वगैरे वापरला नाही. आता इथे एक शिलाई मारून घेतल्यानंतर काय करायचं बघा, मी एक भाग तयार करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे तयार करून घेऊ शकता तुम्ही. सर्वात आधी ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूला अस्तर ठेवून घेतला, शिलाई मारून घेतल्यानंतर हा असा भाग परतून घ्यायचा आणि जो आपण ब्लाऊज पीसचा भाग घेतला होता तो आतल्या बाजूला थोडासा एक इंच असा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा बघा, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. हे असं का केलंय तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे समजेल तुम्हाला. आता इथं आतल्या बाजूला एक इंच मी कपडा या अशा प्रकारे आतमध्ये ठेवून एक शिलाई मारून घेतली. आता इथं काय करायचं बघा, एक शिलाई मारून घेतल्यानंतर त्याच्याखाली एक अर्धा इंचवरती अजून एक शिलाई मारून घ्यायची, कारण यामध्ये आपण नॉट घालणार आहे. अगोदर एक शिलाई मारून घेतली आपण, त्याच्यानंतर त्याच्याखाली अजून एक शिलाई मारून घ्यायची. आता ते ब्लाऊज पीसच्या वरती मी शिलाई मारल्यानंतर तुम्हाला दिसू शकत नाही, त्यासाठी मी अस्तरवरतीच दाखवते. आता इथे बघू शकता तुम्हाला या डिझाईनमध्ये दिसू शकत नाही शिलाई मारलेली, त्यामुळे अस्तरमध्ये शिलाई मारलेली दाखवली आहे. आणि जो एक्स्ट्रा अस्तरचा भाग आहे तो कट करून टाकायचा. आता इथं मी अशा प्रकारे दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे एक भाग आपण कशा प्रकारे जोडला त्याच प्रकारे दुसरा भाग सुद्धा जोडून घेतलेला आहे. आतमध्ये एक इंच फोल्ड ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं राऊंड शेपमध्ये पूर्ण शिलाई मारून घ्यायची बघा, या अशा प्रकारे दोन्ही भाग सेम धरायचा आणि राऊंडमध्ये पूर्ण शिलाई मारून घ्यायची. मी माझ्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून बऱ्याच अशा वस्तू बनवल्या आहेत, बॅग किंवा अशा बऱ्याच काही वस्तू बनवल्या आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आता इथं बघा पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर या प्रकारे परतून सुद्धा घ्यायची. आता इथं आपण दोन इंचवरती जी शिलाई मारून घेतली होती इथं तो थोडा भाग शिलाई सोडून घ्यायचा, म्हणजे फक्त अर्धा इंचचा जागा आहे तेवढ्या जागाची फक्त दोन्ही साईडची सुद्धा शिलाई सोडून घ्यायची, कारण त्यामधून आपण नॉट घालणार आहे त्यासाठी दोन्ही साईडची सुद्धा. आणि नॉट मी माझ्याकडं रेडीमेड नॉट होती तीच वापरत आहे. तुमच्याकडं जर not readymade नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीसपासूनच नॉट तयार करून घ्यायची. आता इथं नॉट कशा प्रकारे घालून घ्यायची हे बऱ्याच मैत्रिणींना माहीत असेल किंवा ज्यांना माहीत नाही त्याने बघू शकता कशा प्रकारे नॉट पोटली बॅगमध्ये अडकून घ्यायची ते. आता इथं आपण शिलाई थोडीशी सोडली होती त्या भागामधून हे असं एका बाजूनं दुसऱ्या बाजूला काढून घ्यायचं बघा, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि त्याच बाजूनं मग ह्या एका साईडला असं या प्रकारे नॉट ही बाहेर काढून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष जर बॅग शिवत असाल तर तुम्हाला समजून येतंय. बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूनं मी एका साईडला काढून घेतली आहे, तर दुसरी सुद्धा त्याच प्रकारे घालून घ्यायची बघा, हे अशा प्रकारे.
इथं मी दोन्ही नॉट घालून घेतलेले आहेत. तुम्हाला समजलं असेल की मी नॉट कशा प्रकारे घातलेले आहे. आता या नॉटला मी लटकनसुद्धा लावणार आहे. आता या प्रकारे आपली पोटली बॅग तयार आहे. आणि सुरुवातीला आपण हा असा कपडा फोल्ड का केला होता तो बघू शकता तुम्ही. आतल्या बाजूनं आपण पोटली बॅग ओढल्यानंतर तो आतल्या बाजूनं अस्तर दिसू नये म्हणून हा असा भाग फोल्ड करून घेतला होता आणि इथं सिलाई मारून घेतली होती.
आता इथं लटकन तयार करण्यासाठी मी.
हा असा कपडा घेतलेला आहे. आता बघू शकता असे मी चार भाग घेतलेले आहेत आणि पूर्ण तीन इंचचे आहेत हे कपडे, म्हणजे तीन बाय तीनचे. हे अशा प्रकारे बघा. आता नॉटसुद्धा तुम्ही कशा प्रकारे बनवू शकता बघा. हा अगोदर एक कपडा घेतलेला आहे मी आणि त्याला फोल्ड करून थोडीशी शिलाई मारून घेतली. आता दुसरा कपडासुद्धा असा घ्यायचा आणि आता इथं पोटली बॅग असल्यामुळे दोन नॉट अशा यामध्ये ठेवायच्या बघा. एका साईडच्या इथं एक शिलाई मारून घेतली. त्यानंतर हा भाग हा असा डबल फोल्ड करून घ्यायचा, दोन्ही साईडनं फोल्ड करून घ्यायचा. हा एक भाग झाला. आता दुसरा भाग त्याच्या वरती ठेवायचा आणि परत फोल्ड करून घ्यायचा असा. आणि नंतर मग असं थोडंसं साईडच्या बाजूनं आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायचं. आता इथं मी काय केलं आहे, बॅग थोडी छोट्या प्रमाणाची आहे, म्हणजे छोटी आहे बॅग, त्यासाठी मी लटकनसुद्धा छोटे लावलेले आहेत. जर तुम्हाला असे लटकन तयार करायचे असेल तर तुम्ही पाच बाय पाचचा कपडा घेऊ शकता, त्यामुळे लटकन हे थोडेसे मोठे तयार होतील. अशा प्रकारे बघू शकता डबल लटकन तयार आहे. याच प्रकारे मी दुसऱ्या साईडला सुद्धा लटकन जोडून घेतलेले आहे. म्हणजे तीन बाय तीनचे मी दोन कपडे घेतलेले होते, त्यामुळे डबल लटकन तयार झालेले आहे. अशा प्रकारे आपली पोटली बॅग तयार आहे आणि लटकनसुद्धा तयार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी पोटली बॅग कशी शिवायची आणि लटकनसुद्धा तुम्ही कशा प्रकारे बनवू शकता हे व्हिडिओमध्ये दाखवले आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघता पण लाईक करत नाही, प्लीज लाईकसुद्धा करत जा. आता बघू शकता या प्रकारे आपली पोटली बॅग तयार आहे. आणि साडीवरती तुम्ही मॅचिंग ब्लाऊज जरी शिवून घेतला नसला तरी साडीवरती मॅचिंग बॅग अशा प्रकारे शिवून घेऊ शकता बघा.
आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पीसचा जसा वापर करून बॅग बनवली आहे त्याचप्रकारे मी माझ्या चॅनलवरती उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसचा वापर करून बऱ्याच अशा वस्तू तयार केलेल्या आहेत, म्हणजे दाख व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि बघू शकता या प्रकारे पोटली बॅग तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास घरी नक्की ट्राय करा आणि साडीवरती पोटली बॅग मॅचिंग तयार करा.